पदवीधर आमदार सत्यजित दादा तांबे यांची ईद निमित्त शुभेच्छा भेट. मंत्री फाउंडेशनने फटाक्याची आतिषबाजी करत केले जंगी स्वागत. तर माजी नगरसेवक रिजवान मंत्री वसीम शेख सह अनेक मान्यवर मित्रमंडळी होते उपस्थितीत. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती रमजान ईद निमित्ताची. प्रेक्षकांनो, नुकत्याच झालेल्या रमजान ईद निमित्त नाशिक पदवीधर आमदार सत्यजित दादा तांबे यांनी संगमनेर शहरातील माजी नगरसेवक तथा मंत्री फाउंडेशनचे सर्वेसर्वा शेख रिजवान शेख अब्दुल वाहिद उर्फ रिजवान मंत्री यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. सदर भेटीदरम्यान आमदार सत्यजित दादा तांबे यांचे मंत्री फाउंडेशनच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी करत जंगी स्वागत देखील करण्यात आले होते. आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते NRCC sport club तसेच मंत्री फाउंडेशनचे कार्यकर्ते यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार सन्मान करण्यात आला आहे. या शुभप्रसंगी आमदार सत्यजित दादा तांबेंसह माजी उपनगराध्यक्ष वसीम नूरमहम्मद शेख, मुन्नाबाई समदभाई, अवेश खान, अमजद पठाण, अन्नूबाई, मुजीब खान उर्फ लालाबाई, मुदस्सर पठाण, अखिल शेख, तौफिक खान, वसीम काझी, रईस नवाब, शेख फहीम, शेख मोहसिन तर शेख सोहेल, शेख सादाब, शेख शाहरुख तांबोळी, अनिसभाई, मतीन शेख, रजा शेख, अरबाज शेख, हाफिज पटेल, अदनान शेख, जय शेख, बशारत शेख, फैज शेख, फैजान शेख, मुजाहिद काजी, साहिल पुकार, कैब देशमुख आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सत्यजित दादा तांबे यांनी माजी नगरसेवक रिजवान मंत्री यांच्या निवासस्थानी भेट देऊन शिरकुर्माचा आस्वाद घेत सर्व समाज बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. तर रिजवान मंत्री व त्यांच्या कुटुंबियांनी देखील आमदार सत्यजित दादा तांबे यांचे आभार मानले आहे. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.